उद्धव ठाकरेंनी भाजपची साथ सोडून काँग्रेस आणि राष्ट्रवादी सोबत महाविकास आघाडी स्थापन केली. हे तिन्ही पक्ष इकडे महाराष्ट्रात सत्ता स्थापन करत होते आणि तिकडे दिल्लीत एक मीटिंग झाली. त्या मीटिंगमध्ये देवेंद्र फडणवीस उपस्थित होते. तेव्हा एका नेत्याने देवेंद्र फडणवीसांना सांगितलं की जुन्या मित्राने आपल्या पाठीत खंजीर खुपसलाय, जशास तसं उत्तर द्यावं लागेल. तेव्हा देवेंद्र फडणवीस म्हणाले, मी पाठीत नाही, समोरून वार करतो. बेसावध असताना नाही तर सावध असताना वार करण्यात खरं शौर्य असतं. त्या दिवसापासून देवेंद्र फडणवीस कामाला लागले आणि पुढे काय घडलं हे तुम्हाला माहिती आहे. देवेंद्र फडणवीसांनी जिथं जिथं घाव घातला तिथं तिथं तुकडे पडले आणि प्रत्येक घाव हा महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या जिव्हारी लागला. शिवसेना फुटली, राष्ट्रवादी फुटली आणि आता काँग्रेसही फुटली. फुटला नाही तो पक्ष म्हणजे फक्त भाजप. इतर पक्षांमध्ये झालेली फूट आणि भाजपमध्ये न झालेली फूट या सगळ्याच्या केंद्रस्थानी होते देवेंद्र गंगाधरराव फडणवीस. मातब्बर नेते शरद पवार आणि उद्धव ठाकरे सत्तेत होते, पण या महाविकास आघाडी सरकारच्या 2.5 वर्षांच्या काळात भाजपचा एकही आमदार फुटला नाही. बाकीचे पक्ष फुटण्याचं आणि त्या पक्षातील नेत्यांचं भाजपमध्ये इन्कमिंग होण्याचं श्रेय गेलं देवेंद्र फडणवीसांना. पण ते समीकरण त्यांनी कसं जुळवलं हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी mohini jadhav आणि लगावबत्तीमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्हाला किती नेत्यांची नावं ऐकायची आहेत? नारायण राणे, राधाकृष्ण विखे पाटील, हर्षवर्धन पाटील, प्रतापराव चिखलीकर, उदयनराजे भोसले, शिवेंद्रराजे भोसले, बबनराव पाचपुते, धनंजय महाडिक, अशोक चव्हाण याच्याही पुढे जाऊन प्रत्येक मतदारसंघातील महत्वाचा नेता आज भाजपमध्ये. या सगळ्या नेत्यांचा नेता कोण आहे तर देवेंद्र फडणवीस. इतकंच काय तर शिवसेना आणि राष्ट्रवादीला सोबत घेतलं आणि सत्ता स्थापन केली. त्यामुळे चर्चा होतीये ते देवेंद्र फडणवीसांच्या चाणक्य नीतीची. ज्या ज्यावेळी महाराष्ट्राच्या राजकारणात बाजी पलटण्याची वेळ येते ती पलटतीये भाजपच्याच बाजूने आणि त्याचं क्रेडिटही जातं देवेंद्र फडणवीसांच्याच बाजूने. 2014ला देवेंद्र फडणवीसांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आणि तिथून पुढे त्यांच्या नावाचं वारं महाराष्ट्राच्या राजकारणात वाहू लागलं. 2019 मध्ये 118 आमदार सोबत असतानाही याच देवेंद्र फडणवीसांना सत्तेत यायला जमलं नाही. सगळ्यांना वाटलं फडणवीसांची राजकीय कारकीर्द इथेच संपली किंवा फडणवीस केंद्रात जातील, पण तसं झालं नाही. फडणवीसांनी राज्याचे विरोधी पक्षनेते म्हणून नवी इनिंग सुरू केली. न आवडणाऱ्यांनाही विरोधी पक्षनेता म्हणून देवेंद्र फडणवीस आवडू लागले. प्रत्येक अधिवेशनात आणि मुद्द्यामध्ये ठाकरे सरकारला धारेवर धरण्याचं काम एकटे देवेंद्र फडणवीस करू लागले. ज्या घडामोडी ठाकरे सरकारपर्यंत पोहोचायला उशीर व्हायचा त्या घडामोडी फडणवीसांपर्यंत थेट पोहोचायच्या. मनसुख हिरेन हत्या प्रकरण, अँटेलिया बॉम्ब प्रकरण, नवाब मलिकांचं कथित दाऊद कनेक्शन, संजय राठोडांचं पूजा चव्हाण प्रकरण, अनिल देशमुखांचं कथित 100 कोटींचं वसुली प्रकरण फडणवीसांच्या विरोधी पक्षनेते पदाच्या काळातच गाजलं.
फडणवीसांनी हे मुद्दे एवढे गाजवले की अनिल देशमुख आणि संजय राठोडांना त्यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला होता. एवढंच काय, माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंचे मेहुणे श्रीधर पाटणकरांवर ईडीने कारवाई केली तेव्हाही ठाकरेंना कोंडीत पकडलं ते देवेंद्र फडणवीसांनीच. देवेंद्र फडणवीसांच्या राजकारणावर बोलताना फडणवीस गेम चेंजर ठरलेल्या विधान परिषद आणि राज्यसभेच्या निवडणुकीवरती बोलणं खूप महत्वाचं आहे. 10 जून 2021 रोजी राज्यसभेची 6 जागांसाठी निवडणूक झाली. मैदानात शिवसेनेकडून संजय राऊत, संजय पवार, राष्ट्रवादीकडून प्रफुल्ल पटेल, काँग्रेसकडून इम्रान प्रतापगडी, भाजपकडून पियुष गोयल, अनिल बोंडे, धनंजय महाडिक असे हे उमेदवार मैदानात होते. भाजपकडे फक्त 2 उमेदवार जिंकून येतील इतकी मतं होती, मात्र फडणवीसांनी तिसऱ्या उमेदवारालाही मैदानात उतरवलं आणि जिंकून आणलं. यात शिवसेनेच्या संजय पवारांना पडणारी मतं फुटली आणि महाविकास आघाडीची अनेक मतं भाजपच्या उमेदवाराला पडली. त्यानंतर 20 जून 2022 रोजी निवडणूक लागली ती विधान परिषदेची. 10 जागांसाठी निवडणूक होती. शिवसेनेकडे 2, राष्ट्रवादीकडे 2, काँग्रेसकडे 2 आणि भाजपकडे 4 उमेदवार जिंकून येतील इतकं मताधिक्य होतं. मात्र भाजपने 4च्या जागी 5 उमेदवार मैदानात उतरवले आणि जिंकूनही आणले. इथं मताधिक्य असतानाही काँग्रेसच्या उमेदवाराचा पराभव झाला, कारण महाविकास आघाडीची मतं भाजपच्या उमेदवाराला पडली होती. ही किमया घडवून आणली होती टीम देवेंद्र फडणवीस यांनी. या रात्री 2 मोठ्या घटना घडल्या. एक म्हणजे जिंकून न येण्याची शक्यता असणाऱ्या भाजपचा उमेदवारही जिंकून आला आणि कधी नव्हे ते बंड शिवसेनेत घडलं. देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदेच्या नेतृत्वात मोठं बंड याच रात्रीत घडलं. शिवसेनेचे तब्बल 39 आमदार फुटून वेगळा गट स्थापन झाला आणि इथूनच शिवसेनेवरती दावा करण्यात आला. या बंडाची सगळी स्क्रिप्ट देवेंद्र फडणवीसांनी लिहिली होती, ते सिद्ध झालं. याच्या एका वर्षानंतर फुटला तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. एका रात्रीत ठरवलं, आमदारांना सोबत घेतलं आणि थेट उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. राष्ट्रवादीतले तब्बल 41 आमदार अजित पवारांनी सोबत घेतले. याचं भाजपकडून प्लॅनिंग आखलं होतं तेही देवेंद्र फडणवीस यांनीच. एकनाथ शिंदेना मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर बसवणं असो की अजित पवारांना उपमुख्यमंत्री पदाच्या खुर्चीपर्यंत पोहोचवणं असो, किंग मेकर ठरले ते देवेंद्र फडणवीस. कला, खेळ, सहकार क्षेत्रापासून ते उद्योग क्षेत्रापर्यंतचे सगळे मातब्बर आज भाजपमध्ये आहेत. त्यामागचा चेहरा कोण असेल तर देवेंद्र फडणवीसांचं नाव इथे नेहमी घेतलं जातं. आता यामध्ये कोणते बडे नेते कोणत्या पक्षातून आले यावरती एक नजर टाकूयात. राष्ट्रवादीचे उदयनराजे भोसले, शिवेंद्रराजे भोसले, वैभव पिचड, संदीप नाईक, बबनराव पाचपुते, धनंजय महाडिक, गणेश नाईक, अशोक टेकवडे, सुरेश लाड, राम शिंदे, विजयसिंह मोहिते पाटील, शिवाजीराव कर्डिले पाटील, राहुल कुल, प्रसाद लाड, लक्ष्मणराव जगताप, मधुकरराव पिचड, काँग्रेसचे अशोक चव्हाण, राधाकृष्ण विखे पाटील, सुजय विखे पाटील, कालिदास कोळंबकर, हर्षवर्धन पाटील, उल्हास पाटील, अनंतराव देशमुख, आशिष देशमुख, महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे आणि त्याआधी काँग्रेसमध्ये असलेले नारायण राणे, शिवसेनेचे प्रतापराव चिखलीकर, उद्योजक सुरेश कुटे, अभिनेता अभिजित केळकर हे तेच बडे चेहरे आहेत जे फडणवीसांच्या नेतृत्वाखाली भाजपमध्ये आले. फक्त इतकंच नाही तर अनेक स्थानिक नेतेही भाजपमध्ये सामील झालेत.
धनंजय महाडिकांच्या रूपाने कोल्हापुरात भाजपने पाय पसरवलेत. महाडिकांनी स्वतः तयार केलेली संपूर्ण ताकद आज भाजपचं काम करताना दिसतीये. महाडिक सध्या भाजपकडून राज्यसभेवरती खासदार आहेत, मात्र महाडिकांच्या माध्यमातून काँग्रेसचे बडे नेते सतेज पाटलांना फडणवीसांनी आव्हान देण्याची सोय करून ठेवली आहे. गणेश नाईक, त्यांचे पुत्र संजीव नाईक आणि इतर 48 माजी नगरसेवकांच्या माध्यमातून नवी मुंबईत भाजपने पाय पसरवलेत. त्यामुळे नवी मुंबईत वेगळे प्रयोग करण्याची वेळ भाजपवर आलीच नाही. राधाकृष्ण विखे पाटलांच्या रूपाने अख्ख्या शिर्डी पट्टा भाजपने स्वतःच्या हवाली करून घेतलाय. त्यामुळे शिर्डी लोकसभा असो की विधानसभेचं गणित विखे पाटलांच्या रूपाने भाजपला हवं तसं घडू लागलंय. शिवाय विखेंमुळे पश्चिम महाराष्ट्रातलं मराठा नेतृत्व मिळालं, तसंच सहकार क्षेत्रातला स्ट्रॉंग नेताही भाजपला मिळालाय. तर अशोक चव्हाण, प्रतापराव चिखलीकरांच्या रूपाने मराठवाड्यात भाजपने पाय पसरलेत. अशोक चव्हाण सांगतील ते धोरण आणि बांधतील ते तोरण असेल अशी परिस्थिती नांदेड आणि लातूरच्या भागात आहे. त्यामुळे चव्हाण आणि चिखलीकरांच्या रूपाने फडणवीसांनी भाजपला मराठवाड्यात सेट केले. तर नारायण राणेंच्या रूपाने अख्खं कोकण भाजपने ताब्यात घ्यायचा प्रयत्न केलाय. मराठा चेहरा, ठाकरेंना टक्कर देणारा नेता आणि कोकणात सेट झालेलं नेतृत्व म्हणून राणे पिता पुत्रांची ओळख आहे. साध्या भाषेत सांगायचं म्हणजे काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या बड्या नेत्यांना आपल्याकडे घेऊन अख्ख्या महाराष्ट्रात भाजपची पायमुळं रोवण्याचं काम देवेंद्र फडणवीसांनी केल्याचं दिसून येत आहे. या बाबतीत तुम्हाला काय वाटतं? येणाऱ्या निवडणुकीत फडणवीसांनी केलेल्या या कामगिरीचा फायदा भाजपला होणार आहे का? हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या लगावबत्ती यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.